आधी शेवगा होता माझा सगळा हा, आणि हा वेगवेगळ्या व्हरायटी आता तुम्ही इथे बघू शकता. जसं टाकून घेणार म्हणजे हे उन्हामध्ये गरम होणार नाही.
अच्छा अच्छा.
शकता त्याची हिरवी बॉर्डर आहे, तर त्या बॉर्डरपर्यंत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय चव्हाण स्वागत करीत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज अशा शेतीकडे आलेलो आहे, त्यांनी नवीनच ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे. तर आपण त्यांनी आलेला नवीन अनुभव विचारून घेऊया. आपले सोबत आहे आपले नवीन मित्र.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
तर सर, आपला एक संपूर्ण पत्ता व नाव सांगाल का?
हो नक्कीच, का नाही. माझं नाव योगेश्वर शशिकांत बिडवई. सध्या आपण चिकलठाण या गावी आहोत, कन्नड तालुक्यातल्या, आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.
तर सर, तुम्ही कशाची शेती करताय?
तर आता मित्रांनो आपण बघू शकता की इथे आधी शेवगा होता माझा सगळा हा, आणि या शेवग्यामध्ये सध्या आपण हे असे 25 पोल जे आहेत ते ड्रॅगन फ्रूटच्या 6 वेगवेगळ्या व्हरायटींचे घेतलेले आहेत. आणि तुम्ही म्हणाल की फक्त 25 पोलनीच का सुरुवात केली, तर मुळात हे जे पीक आहे हे आपल्याकडे नवीन आहे आणि आपल्याला नेमकं माहिती नाही की कुठली व्हरायटी आपल्याकडे व्यवस्थित येऊ शकते किंवा त्यात काही प्रॉब्लेम्स येतील का काय, हे आपल्याला आज माहिती नाही आहे. म्हणून आपण काय केलं की 6 वेगवेगळ्या व्हरायटी आता तुम्ही इथे बघू शकता. जसे की ही तैवान पिंक आहे, 30/8ची लागवड आहे, 30/8/2024, आणि याचं जे फ्रूट आहे ते रेड रेड असणार आहे. तर अशा आपण टोटल 6 व्हरायटीजचं इथे 25 पोलवर म्हणजे साधारण 20 झाडं एकेका व्हरायटीचे ते आपण लावलेले आहेत, प्लांट्स बेसिकली. आणि याच्यामध्ये तैवान पिंक आहे, मलेशियन रेड आहे, जिंदू आहे, ऑसी गोल्ड आहे, LD1 आहे आणि क्रॉसब्रीड आहे. तर अशा 6 व्हरायटी आहेत या. याच्यातली ऑसी गोल्ड जी आहे ती येलो येलो आहे, म्हणजे बाहेरून येलो असणार, आत म्हणजे त्याचं फळाचा रंग बेसिकली येलो असणार आहे, आणि बाकी ज्या आहेत त्या रेड, आउटर रेड आणि इनर पण रेड अशा असणार आहेत.
ओके.
तर आता आपण हे बघणार आहे की आपल्या भागात नेमकं कुठल्या व्हरायटीची ग्रोथ प्रॉपर होते. आता तुम्ही बघू शकता ऑलरेडी ही तर 3च महिने झालेले आहेत समजा, तर ह्या रिंगला जायला यायला आता फार काही काळ नाही, म्हणजे 4 महिन्यातच हा जो प्लांट आहे हा बेसिकली हा गॅप फिलअप केला आणि या याच्यावरनं म्हणजे या प्लेटवरनं तो प्लांट खाली येईल आणि तो खाली आल्यानंतरच त्याला फळं बेसिकली लागवड होतात.
हा गॅप फिलअप करेल, सर्वाईव्ह करेल. ओके, फळ लागेल.
तर हे जे पीक असतं जनरली हे 15 ते 16 महिन्याचं, 18 महिन्याचं हे पीक आहे.
अच्छा
म्हणजे लागवडीपासून साधारण 15व्या महिन्यात तुम्हाला फळं तुम्ही याच्यात धरू शकता. तर पण त्यासाठी कंडिशन हीच आहे की ह्या प्लेटवरनं ती फांदी खाली पूर्ण आली पाहिजे.
अच्छा.
तर ही बेसिक कंडिशन आहे.
आणि एका पोलपाशी आपण किती याची लागवड केलेली आहे?
आता एक तुम्ही बघू शकता की ह्या एका पोलला आपण ह्या 4 कॉर्नरला चार कॉर्नरला आपण 4 रोपं लावले आहेत बेसिकली. आणि या 4 रोपांमधूनच फुटवे वर वर असे सगळे फुटवे आलेले आहेत.
अच्छा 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 अच्छा.
आणि हे फुटवे आपण मग म्हणजे 4 फांदे आपल्याला मेन स्टेम वर न्यायचे आहे सगळ्या. आणि जेव्हा ते इथपर्यंत वर जातील तर इथे इथपर्यंत आल्यानंतर आपण हे जेव्हा पान परिपक्व होईल असं गर्द हिरवं, त्याला आपण कट करणार आहे. कट केल्यानंतर त्याला इथून फांद्या फुटतील आणि मग कॅनोपी डेव्हलप होईल.
आणि हा पोल किती फुटाचा आहे?
हा 6.5 फुटाचा पोल आहे आणि हा पोलही आपण स्वतः घरीच बनवलेला आहे.
ओके. अच्छा
आपण साचा बनवला होता त्याचा आणि त्या साच्यातनं आपण, कारण हे पोल ट्रान्सपोर्ट करून आणणं वगैरे थोडंसं रिस्की असतं, कारण ते ट्रान्सपोर्टमध्ये तुटतात फुटतात ट्रॅक्टरमध्ये, रस्ते आपल्याकडचे गावाकडचे ठीक नसतात.
अच्छा. आपण हा जर पोल विकत घेतला तर याची कॉस्ट काय जाते?
साधारण हा 175-200पर्यंत हा आपल्याला पोल जातो क्वालिटीप्रमाणे.
अच्छा, जसं क्वालिटी बेस.
आता मी माझ्या मनाप्रमाणे व्यवस्थित याच्यात 3 लोखंडी सळ्या त्याला प्रॉपर वेल्डिंग करून असं सगळं बनवलेलं आहे.
अच्छा.
आता मार्केटमध्ये कोण कसं बनवतं आहे आपल्याला नेमकं आपण तिथे नसतो बेसिकली ना बनवून घेताना.
हो सर. आणि तुम्हाला कॉस्ट काय लागलेली याची बनवायची?
हे साधारण मला 125 रुपयापर्यंत पडलं स्वतः घरी केल्यानंतर, म्हणजे वाळू सेट
अच्छा, म्हणजे तुमचा अर्ध्याला अर्धा खर्च इथं वाचलेला आहे.
ऑलमोस्ट. आणि ट्रान्सपोर्टचा खर्च मेन असतो, तुटफूट काही होत नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे.
अच्छा अच्छा.
आणि आता जनरली लोक सिमेंटची हे बनवतात, सिमेंटचं प्लेट बनवतात.
हां, वरची वरची.
हां, तर मी ही आता ही जी प्लेट जी आहे याच्यावर मी काय करणार आहे, आपल्याला इलेक्ट्रिकच्या शॉपमध्ये एक हीट स्लीव म्हणून मिळते, तर ती हीट स्लीव याच्यावर टाकून घेणार, म्हणजे हे उन्हामध्ये गरम होणार नाही.
ओके. अच्छा अच्छा.
प्लास्टिकची हीट स्लीव असते ती ती किंवा आपल्याला जो हे असतं आपलं पोतं जे असतं काथ्याचं पोतं, ते पण आपण याला बांधलं तर, कारण ह्या फांद्यांना उन्हाचा त्रास नको व्हायला हे तापल्यामुळे, तर त्याला आपण ते प्रोटेक्शन करून घेणार.
अच्छा अच्छा. अच्छा.
अजून आता वाढतं म्हटलं तर पुढच्या ट्रिपमध्ये माझ्या मी नक्कीच प्रोटेक्शन त्याला देईल.
आणि याची लाईफ सायकल किती असते या साच्याची?
साचा हा तुम्ही 10 वर्ष वापरू शकता, कारण हे तुम्ही बघितलं GIमध्ये बनवलेलं आहे आणि GIमध्ये आणि काही मी लोखंडाचे पण बनवलेले आहेत 12 mmच्या याचे सळ्याचे.
ओके ओके. जे आयचं हे आहे त्याचं मटेरियल. अच्छा. सळ्या याचे. अच्छा
तर कसं की मित्रांनो, हा माझा ट्रायल प्लॉट आहे बेसिकली.
अच्छा. तर तुमचा म्हणजे किती याच्यामध्ये किती गुंठ्यामध्ये तुम्ही हे करताय?
तर ट्रायल प्लॉट असल्यामुळे आता माझा पूर्ण जो प्लॅन आहे हा तुम्ही मागे जर तिथून बघू शकता, त्याची हिरवी बॉर्डर आहे, तर त्या बॉर्डरपर्यंत हा पूर्ण 1.25 एकरचा पट्टा मला ड्रॅगन फ्रूट करायचा आहे. तर आता ह्या ज्या व्हरायटी माझ्या सक्सेसफुल होतील तर त्या सगळ्या व्हरायटी मी तिथे रेप्लिकेट करणार, म्हणजे वाढवणार थोडक्यामध्ये.
ओके. अच्छा अच्छा अच्छा.
असं
आणि कलम किती लावलेला आहे सर तुम्ही?
मी 100 कलमं लावले आहे टोटल.
अच्छा. आणि साचे 25?
हां, म्हणजे हे पोल 25 आहे, हे पोल 25 आहे आणि एकाला 4 लागतात ना, 25 चौक 100 अशा प्रकारे ते बनवलेलं आहे.
आहे 25. एकाला 4 लागतात. अच्छा अच्छा. ओके.
आणि याचं बेसिक तयारी करताना तुम्ही बघू शकता की माउंट केली आपण प्रत्येक ठिकाणी ही खतांची, तर तिकडची घ्या. तर याच्यामध्ये आपण काय काय केलं आहे, शेणखत कुजलेलं, त्याच्यानंतर वाळू टाकलेली आहे, कारण वाळू याच्यामुळे की हे जे पीक आहे याला फार पाणी चालत नाही, म्हणून आपण वाळू पण याच्यामध्ये घेतलेली आहे.
ओके ओके.
3 टोपले शेणखत, त्याचं एक टोपलं वाळू घेतली आहे आणि त्याच्यानंतर एक न्यूलीफ म्हणून एक स्पेशल खत आहे याच्यासाठी, तर ते मी तुम्हाला माझ्याकडे बॉक्स आहे अजून एक, मी तुम्हाला दाखवू शकतो.
ओके. अच्छा,
तर तो न्यूलीफ ड्रॅगन फ्रूटसाठीच ते आहे बेसिक, आणि ते सगळं याच्यात मिक्स केलं आहे आणि असा उंचवटा घेतला आहे आपण, कारण हे इथं पाणी साचू शकतं, तर पाणी साचू नये म्हणून आपण याला वर माउंडवर
अच्छा अच्छा, म्हणजे जमिनीपासून थोडं उंच घेतलंय.
जमिनीपासून साधारण 1 फुटाच्या आपण उंचीवर घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे पाणी साचणार नाही.
अच्छा.
आणि शेवग्यात घ्यायचं कारण हे आहे की याला आपल्या भागात नाही म्हणलं तर 40 डिग्री 41 डिग्री पण कधी कधी टेम्परेचर जातं, पण याला साधारण 38 डिग्रीपर्यंत हे आदर्श टेम्परेचर आहे, म्हणजे 10 ते 38 डिग्री असं याच्यासाठी टेम्परेचर लागतं.
आणि अच्छा, टेम्परेचर येतं. अच्छा,
आता शेवगा असल्यामुळे मग ते मी टेम्परेचर त्याच्यामध्ये मेंटेन करू शकतो.
मग तुम्ही याच्यामध्ये शेवगा लावलेला आहे, तर तुम्ही याची पण शेती करताय का शेवग्याची?
हो हो, शेवग्याची ही शेती करतो. आता फुलं ते बघा तुम्ही भरपूर.
ओके.
आणि ही पण ODC plus नावाची जात आहे आणि ही पण खूप वैशिष्ट्यपूर्ण लावली होती मी, म्हणजे 10 बाय 5 वर शेवग्याची लागवड होती आणि एका ठिकाणी 2 झाडं आहेत बघा तुम्ही, एका एका फुटावर 2 झाडं आहेत.
अच्छा. हो हो हो, ठीक आहे.
तर अशा प्रकारे या शेवग्याची लागवड केली होती आणि याचंही मला उत्पन्न येतं.
आणि हे किती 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 फुटावर असतं, किती बाय कितीचं आहे?
आता बघा तुम्ही बघू शकता की हे 2 पोलमधलं अंतर 10 फूट आहे, या 2 पोलमधलं अंतर 10 फूट आहे आणि सॉरी दोन सरीतलं अंतर 10 फूट आहे आणि 2 पोलमधलं अंतर 7 फूट आहे.
अच्छा. ओके. ओके. अच्छा, म्हणजे त्यांच्या दोन्हीमध्ये 7 फुटाचं उभ्या याच्यामध्ये आणि सरीचं अंतर 10 फुटामध्ये.
हो, 10 फूट आहे, Correct correct.
अच्छा, आणि याचं उत्पन्न काय येतं म्हणजे?
आता बघा तुम्ही यूट्यूबवर खूप बघत असाल ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत, तर मार्केट रेट त्याचे म्हणजे जेव्हा सगळ्यांचं एकदम उत्पन्न होतं ते साधारण 50-60 रुपयेपर्यंत KG पण असतं. पण जेव्हा तुमचं म्हणजे मार्केटमध्ये उत्पन्न कमी होतं प्रोडक्शन, तर त्यावेळेस साधारण 150-200पर्यंत पण होलसेल याचा रेट जातो.
ओके. अच्छा.
तर साधारण तुम्ही ॲव्हरेज एक 80 रुपयाने जरी बिझनेस केस बनवली तरी एकरी तुम्हाला समजा एक 8 ते 10 लाखाचं उत्पन्न याच्यातून निघू शकतं, जर तुम्ही प्रॉपर याचं नियोजन केलं.
ओके.
आणि हो,
नियोजन करून केलं तर. अच्छा, आणि याला खर्च किती असतो एकरी?
एकरी साधारण 4 ते 5 लाख रुपयाचा खर्च असतो जर आपण, कारण ह्या सिमेंटचे पोल तुमचे, या प्लेट झाल्या, तुमचे रोपाचं कॉस्टिंग आहे, खतं आहेत, नंतर तुमचं सगळ्या फवारण्या वगैरे आहेत.
ओके. हां. अच्छा.
फवारण्या म्हणजे फार फवारण्याची गरज नाही, हे निवडुंग प्रजातीतलं
हां.
प्लांट असल्यामुळे फार फवारण्याला लागत नाही, पण तरी फंगस वगैरे काही अटॅक आला तर आपल्याला साधारण आपले जे जैविक नियंत्रण आहेत तर ते
हां. आणि ते पुढच्या वर्षी तुमची साच्याची खर्च तर कमीच होत असेल ना?
हो हे. आणि मुख्य म्हणजे हे एकदा लावलं की तुम्ही 20 ते 25 वर्षाचं उत्पन्न घेऊ शकता. That is the beauty.
अच्छा, एकदाच लावल्या.
एकदाच प्लांटेशन करायचं, 20 ते 25 वर्षासाठी तुम्हाला याचं परमनंट इन्कम येतो, म्हणजे परत रिप्लांटेशन नाही आहे.
अच्छा.
हा पहिला मुद्दा.
अच्छा.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष असतं, तर या पिकाला उन्हाळ्यातच पाणी लागत नाही.
अच्छा.
म्हणजे हिवाळ्यात खूप पाणी लागतं याला, म्हणजे बऱ्यापैकी पाणी लागतं हिवाळ्यात, त्याला वापसा कंडिशन ठेवायला लागतं.
अच्छा अच्छा
पण उन्हाळ्यात आपल्याला अगदी 15 दिवसातून एक 40 मिनटं 15-50 मिनटं जरी चालवलं, म्हणजे उन्हाळ्यात पाणी द्यायचं नाही आहे याला, हे लक्षात घ्या.
अच्छा,
म्हणजे मार्च, तुमच्या फेब्रुवारी मार्च नंतर याचं पाणी कमी कमी करत जायचं आहे.
बरोबर
आणि मेमध्ये तर अगदीच पाणी नको, कारण सनबर्न होतो, कारण याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं खूप सारं, तर तो सनबर्न होऊ नये म्हणून आपल्याला याच्यात पाण्याचं जे प्रमाण आहे ते मेमध्ये कमी लागतं.
बरोबर.
मग असं कुठलं फळ आहे दुसरं की ज्याच्यात तुम्हाला पाणी पण कमी लागतं, त्याच्यावर फार रोगही पडत नाही, आणि 8 ते 10 लाखाचं इन्कम जर तुमचं तुम्ही प्रॉपर स्वतः मार्केट केलं, स्वतःचं ब्रँडिंग केलं, स्वतःचं मार्केट केलं, ऑनलाईन विकले, तुमचे कुठे घर असेल, रोडवर असेल, स्वतः तिथं जर विकलं तर 100-125 रुपये तर तुम्ही मार्केटमध्ये त्याचा रेट तुम्हाला मिळू शकतो.
आणि याला तुम्ही पाणी कसं देता? म्हणजे तुमच्याकडे विहीर आहे, बोरवेल आहे,
माझ्याकडे बोरवेल आहे आणि मोठं शेततळ आहे माझं, जवळपास 0.75 एकरमध्ये शेततळ आहे.
शेततळे पण आहे का?
तर साधारण त्याची कपॅसिटी 70 ते 75 लाख लिटर आहे.
अच्छा, त्या
तर त्याच्यात मी सगळं ड्रीप इरिगेशन केलं आहे, तुम्ही बघू शकता ड्रीपवरच माझं सगळं आहे.
अच्छा, हो ना हो ना, हो हो हो,
तर ड्रीप असल्यामुळे पाण्याचं नियोजन आपल्याला हवं तसं आपल्याला करता येतं.
बरं बरं. तर मग आपण तिकडं जाऊया. तुम्ही साचा पण दाखवा आम्हाला.
हो, त्याच्या आधी तुम्हाला मला हे दाखवायचं आहे.
आणि हे तुमच्या हातात जे, हा ते मी केव्हाच तेच विचारत होतो.
हां, तर हे आहे बेसिकली शेतकरी मित्रांनो 4 in 1 soil survey instrument.
Okay
तर हे खूप हँडी असं इक्विपमेंट आहे आणि आपल्याला आपल्या जमिनीचं pH, कारण आपल्या सगळ्यांना माहिती की 5.5 ते साधारण 7.5-8पर्यंत pHमध्ये, म्हणजे 7 हा आदर्श pH आहे, पण तो नसतो जनरली.
ओके okay, बर
तर 5.5च्या वर pH असेल तर तुमचं साधारण टेकअप होतो, जे आपण काय त्याला खतं वगैरे टाकतो ते.
बर,
तर त्याच्यासाठी हे मेजर करण्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक झाडाला आपले जे रोपे मी हे सगळे बाहेरून मागवलेले आहेत, काही काही रोपांची किंमत 1200-1200 रुपये आहे याच्यामध्ये.
बरोबर.
ऑसी गोल्ड जे आहे पुढे तिकडे त्याची किंमत 1200 रुपये एका रोपाची.
अच्छा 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 अच्छा,
तुम्हाला प्रत्येक पोलला म्हणजे निगा पर्सनली अटेन्शन द्यायचं आहे, त्यासाठी हे इक्विपमेंट खूप महत्त्वाचं आहे.
हो हो, अच्छा, तर याची किंमत काय म्हणाले सर?
हे 1100 रुपयाला मला मिळालं आहे.
आणि मार्केटमध्ये इझिली मिळून जातं?
हो, हे ॲमेझॉनवर पण उपलब्ध आहे, प्लस नाशिकच्या कंपनीकडनं मी घेतलं होतं, त्यांचा डिटेल आपण देऊ शकतो म्हटलं तर.
अच्छा, ओके ओके
याच्यात आपल्याला pH कळतो, नंतर उन्हाची इंटेन्सिटी किती आहे ते कळतं, कारण हे पीक उन्हाला सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे फार ऊन नको आहे त्याला.
ओके ओके,
आणि तिसरं आपल्याला काय कळतं की जमीन किती ओली आहे आपली, म्हणजे जर ड्राय असेल तर आपलं पाणी लगेच सुरू करता येतं. म्हणजे नुसतं डोळ्याने बघून कधी कधी आपण फसू शकतो एखाद्या वेळेस.
बरोबर आहे.
तर ॲक्च्युअल हे इक्विपमेंटच सांगतं आपल्याला की याचं म्हणजे किती आहे, कसं आहे सगळं ते. आपण इथे एक ट्रायल घेऊ याची.
चालेल ना.
तर मी हे इक्विपमेंट इथे ऑन करतो.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये pH clearly दिसतंय, 4.7चं pH आहे.
म्हणजे आता हा व्हाईट pH आहे, याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. आता आपल्याला याच्यावर ट्रीटमेंट करावं लागेल कॅल्शियमची वगैरे, आणि त्याच्यानुसार आपल्याला pH याचा वाढावा लागेल.
अच्छा, तर कितीच्या किती दरम्यानमध्ये त्याला pH?
हा साधारण 5.5 ते 7मध्ये पाहिजे pH. एक तर pH झाला, आता दुसरं आहे बघा आता हे दाखवतो इथे टेम्परेचर किती सध्या 21 डिग्री आहे आणि पाण्याची गरज नाही आहे, कारण वेट प्लस आहे खाली बघा, हे वेट प्लस, वेट प्लस म्हणजे पाणी व्यवस्थित आहे.
अच्छा, ओके, 21 टेम्परेचर आहे. अच्छा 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 हा अच्छा अच्छा वेट प्लस पण दिसतोय.
तर आपल्याला pHवरच काम करायचं आहे. तर pHवर काम करण्यासाठी भूसुधारक वगैरे मी ऑलरेडी आणलेलं आहे.
तर बघा,
आता ते मी त्याचं इम्प्लिमेंटेशन ह्युमिक ॲसिड 1100 रुपये.
बरं, याची किंमत काय म्हणाले सर? बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 1100 रुपयामध्ये शेतीची बऱ्यापैकी काळजी आणि झाडाची बऱ्यापैकी निगा घेऊ शकता.
म्हणजे आपल्याला प्रत्येक झाडाकडे पर्सनली अटेन्शन देता येणार याच्यामुळे, नाही तर नुसतं डोळ्याने बघून काय कळत नाही ना की झाड हेल्दी की नाही म्हणून.
ओके ओके, बरोबर आहे. किती pH आहे, त्याला पाण्याची गरज आहे की नाही आहे, आणि
करेक्ट. हो, आता हा पॉईंट मला लक्षात आला, मी हे आजच घेऊन आलो. आपल्याकडे pHचा प्रॉब्लेम आहे, आता मी त्याच्यावर काम करणार, pH कसा वाढवायचा.
अच्छा, म्हणजे वेळेच्या आत आपण त्याला सुधारू शकतो.
आणि हां, साधारण एक महिना 2 महिन्यामध्ये परत आपण एक रिव्हिजिट करू या व्हिडिओची, आणि त्यावेळेस आपला pH आपण डेफिनेटली इम्प्रूव्ह केलेला असेल.
ओके ओके, चालेल ना. आता याचं पीक यायला किती कालावधी लागेल सर?
आता बघा, साधारण हे 15 महिन्याचं पीक आहे जसं मी सांगितलं.
ओके
तर आता हे ऑगस्टची लागवड आहे, म्हणजे सप्टेंबरची समजा, तर पुढच्या वर्षी मी पीक घेणार नाही.
ओके
जरी फळं लागले तरी मी ते फळं काही कमर्शियली घेणार नाही आणि पुढचं पूर्ण वर्ष मी याला वाढू देणार.
ओके.
आणि त्याच्यानंतरचं जे वर्ष आहे, कारण याचा जो पिकाचा पिरियड असतो साधारण तो मे नंतर सुरू होतो, मे जून जुलै असं ते 5-6 महिन्यामध्ये याच्या दर 45 दिवसाला एक सायकल येते याची, फळांची सायकल येते दर 45 दिवसाला. तर असे 3 ते 4 तोडण्या याच्या होतात. तर त्या हिशोबाने म्हणजे 4-5 महिने आपल्याला ते फळं कलेक्ट करायचं काम असतं.
आणि तुम्ही अजून कशाची शेती करता?
हा, आता तुम्ही बघू शकता इथे मागे मी अतिघन पद्धतीमध्ये केशर आंब्याची लागवड केलेली आहे. या 1 एकरमध्ये 750 झाडं बसलेली आहेत.
अच्छा अच्छा,
14 बाय 4 वर याची लागवड आहे आणि ही 5 ऑगस्टची आपली लागवड आहे.
बरं बरं. तर एक मिनिट. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्यांनी केशर आंब्याचे झाडाचं प्लांटेशन केलेलं आहे आणि त्यांचं राहिलेला हा जो साचा बनलेला आहे तो साचा कसा त्यांनी बनवलेला आहे आणि त्यांचं शेततळ्याचं, या दोन्हीचं विजिट आपण पुढल्या व्हिडिओमध्ये करू. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.